पेठ वडगाव येथे चौदा डिसेंबरला राष्ट्रीय लोकअदालत, नागरिकांनी लोक न्यायालयाचा लाभ घ्यावा. दिवाणी न्यायाधीश एल एम पठाण. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांच्या आदेशानुसार तालुका विधी सेवा समिती पेठ वडगाव यांच्या वतीनं चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आलं आहे. दिवाणी व फौजदारी न्यायालय पेठ वडगाव येथील सकाळी साडेदहा ते दुपारी चार वाजेपर्यंत लोक न्यायालयाचे कामकाज चालणार आहे. दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर पेठ वडगाव एल एम पठाण यांनी नागरिकांनी या न्यायालयात प्रलंबित असणारी तसेच दाखलपूर्व प्रकरणे आपापसात तडजोडीने मिटवण्याकरिता या लोक न्यायालयाचा लाभ घ्यावा व आपला वेळ, परिश्रम व पैशांची बचत करावी असं आवाहन केलंय. पाहूया दिवाणी न्यायाधीश पठाण काय म्हणतात ते.
मी एल एम पठाण, अध्यक्ष, तालुका विधी सेवा समिती पेठ वडगाव, सर्व पेठ वडगावमधील नागरिकांना आवाहन करतो की येणाऱ्या चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पेठ वडगाव न्यायालयामध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. या लोक अदालतीमध्ये आपण आपले दिवाणी किंवा फौजदारी जे की कॉम्प्रोमाइज होण्यासारखे जे प्रकरणं आहेत किंवा दाखलपूर्व प्रकरणे आहेत, हे सर्व प्रकरणे आपण आपापल्या पातळीवरती समझोता करून निकाली काढू शकता. आणि त्याच पद्धतीनं दिवाणी असतील, फौजदारी असतील, कौटुंबिक आहेत, ज्याच्यामध्ये की कॉम्प्रोमाइज होऊ शकतं, असे सर्व प्रकरणं आपण या राष्ट्रीय लोक अदालतीच्या माध्यमातून न्यायनिवाडा करून घ्यावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि ही राष्ट्रीय लोक अदालत चांगल्या पद्धतीनं यशस्वी होण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी मदत करावी, सर्वांचा सक्रिय सहभाग असावा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी रमेश बोभाटे, पेठ वडगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.